आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर बघा आम्ही कशी मस्त अशी आरास केली की नाही. आम्ही छान असं देवारा माझा बघा कसे माझे देव कसे सजलेत मस्त आणि इतकी सुंदर पूजा मांडली ना आम्ही की आम्हाला आवडतंच सगळ्यांना. बघा पानं मांडलेत, पंत्या, अशी सुंदर आरास केली होती. आता ही धान्यांची आपली सगळे धनधान्य अष्ट ऐश्वर्य आपल्याला मागायचं असतं की नाही आपल्या आईकडे, आपल्या महालक्ष्मी मातेकडे, आणि ते आपल्याला देतच असते. आपण कष्टाने ते कमवायचं पण असतं नाही का, पण मग तिचा आशीर्वादही महत्त्वाचा असतो आपल्यासाठी. तर अशी ही आपल्याला सेवा करायची असते. हे अम्मा भगवान आणि मग हा देवारा बघा आमचा छान आहे ना, माझी तुळजापूरची आई, देवारा माझा, आमचा देवारा आहे की नाही छान. माझे देव कसे असे साजिरे गोजिरे दिसत आहेत, खूप सुंदर. आणि ही आरास आम्ही मांडले. फुलं ह्या वेळेला खूपच स्वस्त होती, त्यामुळे भरपूर फुलं आणलेली आम्ही <laughs> आणि भरपूर फुलं आम्ही हे केली होती आणि आरास केली होती. बघा किती सुंदर वाटतंय, मन मोहून जात आहे. अगदी सुहास, अगदी अगरबत्तीचा सुहास, दिवे आणि आपली महालक्ष्मी आई किती सुंदर.